हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता हरतालिकेचं व्रत आणि हरतालिकेच्या व्रताची पूजा मांडणी करायची होती मला. इथे इथं पूर्ण तयारी म्हणजे करून झालेली होती. इथे मी चौरंग ठेवला होता, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपलं कापड आथरायचं नवीन आणि त्याच्यावरती मी शंकराची पिंड काढून घेतली, तुम्ही पाहू शकता. आणि चार कोपऱ्यामध्ये मी कैलास पर्वत काढून घेतलेला आणि शंकराच्या पिंडीच्या पाठीमागे पार्वती आपल्या सख्यांसोबत व्रत करताना ते काढले होते पार्वती माता. आणि इथे आपलं पहिलं म्हणजे गणपती म्हणून आपण सुपारीला म्हणजे पहिलं गणपती म्हणून सुपारी पुजतो. तर इथे महादेवाला अतिशय प्रिय असा भस्म तर तो वाहून घेतला. त्याच्यानंतर गणपतीची पूजा केली हळदी कुंकू वाहून. त्यानंतर मग पार्वती मातांना आणि त्यांच्या सख्यांना हळदी कुंकूचा मान दिला. मी माझ्या पद्धतीने साधी सिंपल पूजा करते. मी जास्त त्याच्यामध्ये असं ही मूर्ती आण ती मूर्ती आण किंवा हे नाही, असं मी पहिल्यापासून अशी करते. जवळजवळ मी एक सहावी सातवीला असल्यापासून मी हरतालिकेचं व्रत करते, लग्नाआधीपासून. त्यामुळे मी मी अशीच करत आली मी पहिल्यापासून. कारण पहिले असे मोबाईल वगैरे नव्हते, यूट्यूबला बघून करायचं हे नव्हतं असं कोण म्हणजे मामीने मला सांगितलं होतं, माझ्या माझ्या मामीने. तेव्हापासून मी आपली अशीच सिंपल करते. त्यानंतर महादेवाला प्रिय असं धोत्र्याचं फूल, चाफ्याचं फूल, त्यानंतर वस्त्र, वस्त्र म्हणजे कापूस, मग दुर्वा, मग मग आपल्याकडे जे काही फळं असेल ती फळं ठेवायची. त्यानंतर मग दिवा लावायचा. ही पूजा करताना ना म्हणजे हीच नाही, कोणती पण पूजा आपण मांडणी करायच्या अगोदरच दिवा प्रज्वलित करून साईडला ठेवायचा. मी नेहमी कोणती पण पूजा करायच्या टायमाला ना दिवा प्रज्वलित करून बाजूला ठेवते आणि मग त्यानंतर तोच दिवा उचलून परत तिथे ठेवते, म्हणजे त्याला हे करायसाठी. ते इथे बघ बघू शकता माझी पूजा अशी खूप छान झाली आहे मांडून. मी माझ्या पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली आहे. तर पूजा केली म्हणजे हरतालिकेची पूजा करून झाल्याच्यानंतर मी गोठ्यामध्ये आले गायांचे शेण टाकायला. तर गायांचे शेण टाकून झालं, बघू शकता आत्ता ही गाय इथे <laughs> हिने आत्ता शेण टाकले. तर गायांचे शेण वगैरे टाकून झाले, झाडून वगैरे पण झाले. आता कुटी करायची गायांची, कारण कुटी हेच करतात म्हणजे गायांना खायलासाठी. तर मी नाही करत, रोज हेच करतात, पण आज यांची तब्येत थोडीशी जरा कमी म्हणजे बरं नाही वाटत थोडंसं, तर मला कुटी करायची. तर त्याच्यामध्ये ऊस टाकायचा आहे ना, बाहेर ऊस आहे तो ऊस टाकायचा आहे कुटीमध्ये. तो किती टाकायचा आहे मला माहीत नाही. आणि हे पाणी ऊसावर पाणी चालू आहे तिकडे, ते बार द्यायला गेले ते तिकडे. त्याच्यानंतर त्यांना मी विचारून मग करेल कुटी. तर हे बघा आमच्या गाया तिकडनं आहे लाईन इथपर्यंत. तर मग कुटी करायची, कुटी घालायच्यानंतर त्यांना कुटी घालायची, मग त्यांना ते आपण भुसा कांडी जे आहे ते आपण त्यांचं घालायचं. आम्ही कुटी घातल्याच्या नंतर त्याच्यावरतीच भुसा कांडी घालतो, म्हणजे कसं गव्हाणीत ते काहीच नाही ठेवते. बघू शकता तुम्ही गाय आमच्या गव्हाणीत काहीच नाही ठेवते, कारण आम्ही कुटी घातल्यानंतर त्याच्यावरती भुसा कांडी घालतो. काय काय कसं गायमाल्यामध्ये ओलं करून घालतात, आम्ही ओलं करून नाही घालत, तसं वरती कोरडं घालतो. आणि मग दूध काढायचं, खायला घातलं की दूध काढायचं, मग त्यानंतर पाणी पाजायचं. पाणी पाजून झालं की नंतर पुन्हा एकदा मुरघास घालायचा. ही इथे बॅग बघताय तुम्ही, ही बॅग, तर ह्या बॅगमधला मुरघास बघायचा. गोठा खूप मोठा आहे, इकडे पण पाठीमागे पण गाय आहेत.
तर मग तो मुरघास घालायचा आणि मग साडेपाच सहा वाजेपर्यंत ओके एकदम गायांचं काम. पुन्हा मग गायांकडे आलं तरी फक्त शेण पाठीमागं ओढायचं, कारण संध्याकाळच्या टायमाला शेण टाकत नाही कधी उकुड्यावरती, त्यामुळे फक्त शेण पाठीमागं ओढायचं, शेण टाकायचं नाही. डायरेक्ट सकाळी मग पाच सव्वा पाच साडेपाचला उठलं की मग टाकायचं. आम्ही कधी कधी पाचला उठतो, कधी कधी सव्वा पाचला उठतो, कधी कधी लईच जर थकलेलं असलं ना तर साडेपाचला उठतो, पण साडेपाचपर्यंत उठून जातो. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सब आपल्या चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हेच म्हणजे असं नाही का नेहमी असं डेली ब्लॉग नाही टाकत, तर ह्या कामांमुळेच, कारण गाय तुम्ही बघितलं तर गायांची वावरातली कामं याच्यामुळेच मग डेली ब्लॉग नाही टाकतात. पण असं कधीतरी वाटतं टाकावा म्हणून टाकते. चला पुन्हा भेटूया आपण आपल्या एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.